जामखेड नागरिकांचा संताप, पावसात मोर्चा, नगरपरिषदेच्या भोंगळ कारभाराचा पर्दाफाश. जामखेड शहरातील नागरिक नगरपरिषदेच्या भोंगळ कारभाराला वैतागले आहेत. शहरात ठिकठिकाणी अस्वच्छता, पावसाच्या पाण्याने साचलेले डबके आणि उघडे वॉल यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. 8 दिवसाआड पाणीपुरवठा होत असून जलवाहिनी गटारीत व डबक्यात असल्याने पिण्याच्या पाण्यात घाण मिसळत आहे. सदाफुले वस्तीतील नागरिकांचा आक्रोश प्रचंड वाढला असून राष्ट्रवादी युवक काँग्रेस तालुकाध्यक्ष प्रशांत राळेभात आणि शहराध्यक्ष वसीम सय्यद यांनी नगर परिषदेचे लक्ष वेधले आहे. त्यांनी सांगितले की नगर परिषदेच्या निष्काळजी कारभारामुळे नागरिक आजारांना बळी पडत आहेत. आमदार रोहित पवार यांच्या आमसभेत या तक्रारी नोंदवल्या गेल्या, मात्र अद्यापही सुधारणा झालेली नाही. नागरिकांनी पावसात मोर्चा काढून आपली समस्या मांडली. जामखेड शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग, चिखलमय रस्ते, मोकाट जनावरे, डासांचा प्रादुर्भाव या सर्व गोष्टींमुळे आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. महिला आणि नागरिकांनी नगर परिषदेविरोधात संताप व्यक्त करत प्रश्न न सुटल्यास मोठं आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोनकर, जामखेड.
काय काय आमचं बांधकाम आता झालेलं, आम्हाला कुणाला जाता येता येत नाही इकडून. लेकरं पडतात, म्हातारे कोतारे पडतात. पाण्याला ह्याला यायचं असलं तर कुणालाच इकडे जाता येत नाही.
हे पाण्यामुळं इथून जाता येता येत नाही. शाळेची रिक्षा जाते, त्या रिक्षाला सुद्धा इथून लहान लेकरं त्या रिक्षामध्ये असतात. त्या रिक्षाची भीती वाटते, तिथं फसतात त्या रिक्षा. जाता येताना पाऊस आला तर तिथं सगळं ढवस असतोय पूर्ण, अजिबात जाता येताच येत नाही तिकडं. आणि पाण्याचा वॉल पण तिथंच आहे त्या गटारीमध्येच. तर ह्याची काहीतरी नगर परिषदने लक्ष द्यावं त्याच्याकडं. इकडं आमच्याकडं कुणीच लक्ष देत नाही. पाण्यामुळं ही सतत पाणी साठून राहिल्यामुळं इथं डास पण तयार होते. त्या डासामुळं मग हे आजारी प्रत्येक लहान लेकरांपासून मोठ्यांपर्यंत आजारी पडते. त्याच्यामुळं डेंग्यू, मलेरिया हे आजार, ह्या आजारांना आम्हाला बळी पडावं लागते.
नगर परिषद आता अतिशय वाईट परिस्थितीमध्ये आमच्या नागरिकांच्या दृष्टीने आहे, कारण नगर परिषदेमध्ये या ठिकाणी नागरिकांचे कोणीही प्रतिनिधी नाही, नगरसेवक नाहीत आणि म्हणून आमच्या प्रचंड प्रमाणात समस्या या ठिकाणी निर्माण झाल्या आहेत. कचरा असेल, कुत्रे असतील, डुकरं असतील, रस्त्यावर फिरणारी जनावरं असतील आणि ठिकठिकाणी रस्त्यावरती पडलेले खड्डे असतील. अगोदरच गेल्या 4 वर्षापासून या ठिकाणी रस्त्याचं काम चालू आहे, परंतु ते आजही पूर्ण अवस्थेत झालेलं नाही आणि प्रचंड प्रमाणावर या ठिकाणी अपघात होऊन जवळजवळ 7-8 लोक या ठिकाणी रस्त्यावरती मृत्यू पावलेले आहेत. आणि म्हणून नगर परिषदेने या गोष्टीकडे लक्ष दिलं तरच या ठिकाणी काहीतरी नागरिकांची सोय होईल, अन्यथा नगर परिषद असून नसल्यासारखे वाटते. कारण ग्रामपंचायत बरी, परंतु नगर परिषद नको अशा प्रकारचं काही लोकांना वाटायला लागलं.
बाईट देण्याचं कारण असं आहे वास्तविक पाहता गल्लीतली दिशा कशी म्हणजे काय स्थिती आहे ही सर्व मीडियाद्वारे नागरिकांना बी कळावे. नगर परिषदचा किती भोंगळा कारभार चालू आहे. वारंवार नगर परिषदला आम्ही मुरमाची मागणी केली, वारंवार पाईपलाईनची मागणी केली, कुठलीही नगर परिषद आम्हाला मुरुम देत नाही, कुठलाही गोष्ट ही करत नाही. आता 2 दिवसा अगोदर आमसभा झाली होती. आमसभेमध्ये जे मुद्दे उचलले होते ते सर्व नागरिकांचे हिताचे मुद्दे उचलले होते. आपण जर बघितलं, हे पाठीमागचा रोड आहे, आज अशी परिस्थिती आहे, लोकांना जाता येत नाहीये, इतका गटारीचं पाणी साचलेलं आहे. त्याच्या शेजारी जर बघितलं तर वाल आहे, त्या वालमध्येच पाणी मुरतं आणि तेच नागरिकांना नळाद्वारे पाणी पिण्यासाठी येत आहे. तरी नगर परिषदचे CO साहेब असतील किंवा सदरील आरोग्याचे इंजिनियर, आरोग्य विभागाचा जो कोणी अधिकारी असेल, पाणी पुरवठ्याचा अधिकारी असेल, ह्यांचं कुठलाही ह्या वार्डाकडे लक्ष नाही. हे सर्व सर्व निष्काळजीपणाने वागतात. ह्याचा रोष आम्हाला त्या दिवशी आमसभेत साहेबांसमोर, माननीय आमदार रोहितदादासमोर आम्हाला ह्यावर रोष व्यक्त करावा लागला. ही अशी परिस्थिती आमच्या वार्डाची आहे, सदाफुले वस्तीची आहे. तसं विचार केला, पाण्याचा मी मुद्दा मांडला होता. सदाफुले वस्तीवर 3 टाक्या आहे, ज्याच्यात 2 टाक्या कामाचे नाही, 1 टाकी कामाची आहे. CO साहेबांना मी वारंवार मागणी केली, जर ते 2 टाक्याचं दुरुस्ती केली तर ते येणारा 10 दिवसाला 12 दिवसाला जो पाणी येतो तो 4 दिवसाला पाणी रोटेशन होऊन जाईल. तरी त्याच्यावर CO साहेबांनी कुठलीही कारवाई केली नाही किंवा दुरुस्तीचा टेंडर केलं नाही, नगरपालिकेने कुठलीही दखल घेतली नाही. मी मीडियामार्फत आपणास एवढंच सांगू इच्छितो का खरं मीडियावाल्यांनी बी शहानिशा करावा, जो आमसभेत मुद्दे मांडले तुम्ही ग्राउंडवर यावा, नागरिकांना विचारावा खरी तुमची अडचण काय आहे, परिस्थिती काय आहे, आणि त्याच्यावर शहानिशा करून नगर परिषदने आम्हाला सोशल मीडियामार्फत जे आम्ही मुद्दे मांडतोय, ह्या मुद्दे आपल्यापर्यंत मागण्या मांडतोय, ह्या मागण्या आपण आपल्यापर्यंत पोहोचतेलच. जर पोहोचले तर आमच्या वस्तीकडे लक्ष द्यावा व आम्हाला लागणारा मुरुम असेल किंवा ड्रेनेजचं बाबतीत पाईप असतील, चेंबर तुटलेले आहे, ह्या सर्व मागण्या मान्य करून आमची मागणी पूर्ण करून लोकांची गैरसोय होणारी ती गैरसोय होऊन नाही द्यावी, हीच विनंती.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.